हॅलो, आपण आता चांदवडचे आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांची माहिती घेणार आहोत. डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांचा जन्म 16 ऑगस्ट 1973ला नाशिक येथे झाला. त्यांचं शिक्षण MBBS आणि MS ortho इतकं झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. विवाहित राहुल दौलतराव आहेर हे विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती अनुजा या आहेत. त्यांना एकूण 2 मुले आहेत आणि त्यांचा वैद्यकीय हा व्यवसाय. त्यांचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. त्यांचा मतदारसंघ 118 चांदवड, जिल्हा नाशिक. तर आता यावेळेस त्यांची एक थोडीशी माहिती घेऊ त्यांच्या सामाजिक कार्याची आणि नंतर ते यामध्ये थोडंसं विश्लेषणही करू. तर 2012 ते 2014ला हे डॉक्टर कसमादे परिसर विकास मंडळाचे हे अध्यक्ष होते. कसमादे म्हणजे कळवण, सटाणा, मालेगाव आणि देवळा यांचा हा परिसर विकास मंडळ. त्यानंतर 2013ला आणि 2014ला नाशिकच्या इंडियन मेडिकल असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. त्यानंतर 2013 आणि 2014ला जिल्हा नियोजन समिती नाशिक चे ते सदस्य होते. त्यानंतर शताब्दी हॉस्पिटलचे 2008 ते 2014ला संचालक, तसेच सुमन हॉस्पिटलचे 2013 ते 2014ला संचालक म्हणून राहिले आणि 2011 ते 2014 शिवसत्य क्रीडा मंडळ नाशिकचे ते कार्याध्यक्ष म्हणून राहिले आणि JCIचे 2012 ते 2014 कार्यकारी सदस्य होते.
आणि राजलक्ष्मी अर्बन कॉप बँक या बँकेचे 2011 ते 2014मध्ये त्यांनी चेअरमन म्हणूनही काम केलेलं आहे. तसेच नाशिक बँक असोसिएशनच्या संचालक पदावर त्या 2011 ते 2014 हे असंही त्यांनी काम केलेलं आहे. तसेच 2010 ते 2012ला नाशिक शहर भारतीय जनता पक्षाचे ते उपाध्यक्ष होते आणि 2013पासून ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत. तसेच महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचे ते सदस्य असून त्यांनी आजपर्यंत आरोग्य शिबिरांचं आयोजन, समाज प्रबोधन व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धाचे आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना शालाउपयोगी वस्तूचं वाटप, दप्तर वाटप 2000पासून म्हणजे ते करत असतात. 2012पासून ते नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक आणि 2013ला ते 14, 2013-14 ते सभापती झाले. पश्चिम विभाग प्रभाग समिती महानगरपालिका नाशिकचे सदस्य, धर्मादाय रुग्णालय तदर्थ समितीचे ते सदस्य झाले. त्यानंतर 2014 ते 2019ला महाराष्ट्र विधानसभामध्ये ऑक्टोबर 2019च्या महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. 2014 ते म्हणजे दोन वेळास ते विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. त्यांना वाचन, क्रिकेट आणि व्हॉलीबॉल यामध्ये त्यांचा हा छंद आहे, वाचन वगैरे. त्यांनी Singapore, Malaysia, Dubai, हाँगकाँग, Europe, England, Abu Dhabi इत्यादी अनेक देशाचा दौरा केला असून ते गार्डन होम सोसायटीमध्ये लोकमान्य नगरच्या गंगापूर रोडला तिथे राहतात. त्यानंतर त्यांचं एक महत्त्वाचं एक आता जो निकाल सांगतो, 2019ला चांदवड मतदारसंघातून ते निवडणुकीला उभे राहिले आणि वैध मतदान त्यावेळेस झालं 1,92,628.
आणि डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांना 1,03,454 इतकी मतं मिळाली. त्यानंतर त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते शिरीष कुमार कोतवाल, ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना 75,710 मतं मिळाली. त्यानंतर श्री संजय केदारे हे अपक्ष होते, त्यांना 5,780 मतं मिळाली. आणि श्री सुनील आहेर यांना 2,440 मतं मिळाली, तेही अपक्ष होते. आणि advocate Dattatray Gangurde, Communist Party of India यांना 2,418 मतं मिळाली. आता या मतदारसंघातील चांदवड हे जे राजकारण आहे ते खूपच बदललेलं आहे. येथे भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेला डॉक्टर भारती पवार या पराभूत झालेल्या आहेत आणि त्यांचा एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या डॉक्टर शिक्षक एक भगरे सर यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. तर यावेळेस डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांना थोडंसं चांदवड मतदारसंघातून निवडून येण्यासाठी मोठी कसोटी करावी लागणार असा एक अंदाज दिसतोय. कारण लोक भारतीय जनता पक्षाच्या बरोबर आहेत की विरोधात आहेत हे अजूनही काही समजत नाही आहे. आणि तसं जर पाहिलं तर मताचं अंतर देखील काही एक असं फार असं नाही आहे. कारण सगळे विरोधकांची जर मतं एकत्र केली तर साधारण 80-85% मतं एक विरोधात त्यांच्या आहेत, म्हणजे त्यांच्या जवळपास किंवा त्यांना ओव्हर असं करतील असं मताधिक्य कुणाचंही नाही आहे. तेव्हा शक्यता तर पुन्हा ते निवडून येण्याची आहे, परंतु ऐनवेळेस काय होईल ते सांगता येत नाही. लोक विधानसभेचं विधानसभेचा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रत्येक पक्ष आपापले अधिकाधिक उमेदवार उभे करून कोणाकोणाला उमेदवारी द्यायची आणि कोणाकोणाच्या पद्धतीने निवडणूक करायची, आपलाच उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करायचे कामं सुरू झालेले आहेत. तेव्हा आता ही जी एक निवडणूक जी भारतीय विधानसभेची निवडणूक आहे ही अत्यंत अटीतटीची होईल असा एक अंदाज आहे. आमचं ATM new world channel संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात विशेषतः लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि आम्ही थोडीशी एक परिचयात्मक थोडीशी वेगळी माहिती देतो. तर ही माहिती लोकांना आवडते आणि लोक आमच्या या चॅनलला लाखो लोक सबस्क्राईब करतात, बघतात हे चॅनल, त्यानंतर लाईक करतात, शेअर करतात आणि कॉमेंटही करतात. आपण या चॅनलला लाईक, शेअर आणि कॉमेंट करावं आणि या चॅनलसाठी थोडंसं या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हा आपल्यासमोर काही प्रश्न, काही महत्त्वाच्या गोष्टी आपणासमोर देत आहे. तरी या चॅनलला आपण सबस्क्राईब आणि